हॅलो, नमस्कार, मी किरण स्वागत करते तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आणि बऱ्याच लेटने मी आज आजचा जो ब्लॉग आहे तो सुरू केलेला आहे. ऑलमोस्ट आता सात वाजलेले आहेत, सात सव्वा सात वाजलेले आहेत आणि इथे माझा स्वयंपाक होतो आहे. एकीकडे मी बटाट्याची आमटी बनवते आहे आणि भात थोडासा बनवते आहे. फक्त मिस्टरांपुरता जेवण मी आता बनवायला ठेवलेलं आहे, कारण आम्ही चाललो आहे इथे आमच्या घराजवळच स्वामी समर्थांचा मठ आहे, तिथे प्रवचन आहे आणि महाप्रसाद देखील आहे. तर तिकडेच जातो आहे मी देखील आणि मुली देखील. सो चला तिकडे गेल्यावर मी व्हिडिओ जो आहे कंटिन्यू करते.
बाहर की ओर सख्त मुस्कुराएं, अंदर की ओर किसी से न मिलकर।
ये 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 इकडे इकडं.
जब हम अंदर की ओर किसी से नजरें
सब प्रेमाने बोला.
धन निरंकार जी.
त्यानंतर नेक्स्ट मॉर्निंग आम्ही आलो होतो एका भांड्यांच्या शॉपमध्ये काही वस्तू घेण्यासाठी, पण तिथे त्या मनासारख्या भेटल्या नाहीत. त्यानंतर मग विशाल मार्टला गेलो, तिथे थोडेफार वस्तू घेतल्या. चला मग घरी गेल्यानंतर तुम्हाला दाखवते की मी काय काय घेतलं. तर विशाल मार्टमधून मी या दोन बॉटल्स घेतलेल्या आहेत. ॲक्च्युली गरमी खूप वाढली आहे आणि फ्रीजमध्ये पाणी स्टोअर करण्यासाठी वगैरे हव्या होत्या प्लॅस्टिकच्या चांगल्या क्वालिटीच्या, तर या घेतलेल्या आहेत. ट्वेंटी नाईन रुपीजला इच अशा पडलेल्या आहेत. त्यानंतर हा बाथ मग, बाथरूममध्ये वापरण्याचा मग, तर हा देखील ट्वेंटी नाईन की थर्टी नाईन असं काहीतरी प्राईसमध्ये तो भेटला होता. त्यानंतर जो लिक्विड सोप असतो किंवा हँडवॉश असतं, ते जे स्टोअर करायचं कंटेनर असतं ते आहे. तर हे सेवन्टी नाईन रुपीजला काहीतरी भेटलेलं आहे आणि याची क्वालिटी मस्तच आहे. त्यानंतर माझी फेवरेट थिंग जी बऱ्याच दिवसापासून मला घ्यायची होती विशाल मार्टमधून, तर ते हे चार जे आहेत कंटेनर्स आहेत काचेचे, अगदी छोटे छोटे आहेत. त्यामध्ये तुम्ही स्पायसेस वगैरे किंवा काही असं स्टोअर करू शकता, ड्रायफ्रूट्स वगैरे. खूप छान अशी याची क्वालिटी आहे. नाईंटी नाईन रुपीजला भेटला आहे मला ते. आणि त्यानंतर खाण्यापिण्याचं थोडंफार सामान, मॅगी, बिस्किट्स वगैरे असं घेतलं होतं. त्यानंतर मेनली जी आपण जी मी गोष्ट घ्यायला गेली होती ती म्हणजे मिस्टरांना पाण्याची बॉटल हवी होती, तीही एक दीड दोन लिटरची. तर ही पा खूप छान अशी बॉटल भेटलेली आहे. प्लॅस्टिकची आहे पण याची क्वालिटी खूप चांगली आहे. मला तर खूप जास्त आवडली बॉटल. त्यानंतर हे टी शर्ट जे मी स्वतःसाठी घेतलं होतं आणि ॲक्च्युली हे घेण्यासाठी मी गेलेच नव्हते, पण काय म्हणतात ना, एक अशा शो शॉपमध्ये गेलं की काही ना काही एक्स्ट्राचं सामान येतंच, तर त्यातला हा भाग मोठा की हे मी माझ्यासाठी घेतलेलं आहे रेग्युलर यूजसाठी. आणि खूप जास्त याची प्राईस नाही आहे, वन वन नाईन रुपीजला काय आहे. आणि प्राईस पाहिलं तर खूप छान अशी याची क्वालिटी आहे. आणि विशाल मार्टमध्ये बरेचसे असे जे कपडे आहेत बरे छान मिळतात, मुलांचे म्हणा किंवा लेडीज वेअर वगैरे, टी शर्ट्स वगैरे असे.
बऱ्यापैकी भेटतात. त्यानंतर मिस्टरांसाठी टिफिन बॅग घ्यायची होती, तर ही मोठी अशी टिफिन बॅग आणि ही वन फिफ्टी रुपीजला काहीतरी भेटली की नाईंटी नाईन रुपीजला असं काहीतरी प्राईस होतं, मला एक्झॅक्टली आठवत नाही आहे. इतकीच थोडीफार शॉपिंग होती. तर चला आता मी इथे बनवणार आहे मूग डाळीचे पकोडे किंवा मूग डाळीचे भजे. तर त्यासाठी मी पाच ते सहा मिनि तास मुगाची डाळ जी आहे भिजत घातली होती. त्यानंतर इथं कोथिंबीर, मिरची, आलं आणि जिरं घेतलेलं आहे. आता सगळ्यात आधी आपल्याला ही जी डाळ आहे यातलं पाणी व्यवस्थित काढून ते व्यवस्थित स्व परत एकदा मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर ती आपल्याला वाटून घ्यायची आहे आणि वाटताना त्यामध्ये आपल्याला मिरची आणि थोडंसं जिरं, आल्याचा तुकडा आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. बाकी थोडीशी कोथिंबीर जी आहे मी वरून घालणार आहे आणि जिरं देखील मी वरून घालणार आहे. वाटणामध्ये थोडंफार थोडंसं असं घालणार आहे. त्यानंतर वाटण करून घ्यायचं, पाणी न घालता, पाणी घालण्याची जरूरत नाही आहे. आणि त्यानंतर हे जे आहे बॅटर रेडी होतं. त्यानंतर वरून आपल्याला कोथिंबीर घालायची आहे, परत जिरं घालायचं आहे, चवीपुरता मीठ, हळद असं सगळं घालायचं आहे. आणि तुम्ही यामध्ये थोडंसं क्रंचीनेस येण्यासाठी तांदळाचं पीठ म्हणा किंवा कॉर्नफ्लोअर घालू शकता. मी बाकी काहीच घातलं नाही, प्युअर मूगडाळीचे भजे बनवले म्हटले तरी चालेल. तर हे सगळे बॅटर जे आहे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हवं तसं हवा त्या साईजनुसार आपल्याला जे आहे भजे तळून घ्यायचे आहेत, डीप फ्राय करून घ्यायचे आहेत. ॲक्च्युली या भज्यांमाग मागे ना एक स्टोरी आहे. कुणी कुणी अजब प्रेम की गजब कहाणी हा मूवी पाहिला आहे, तर त्या मूवीमध्ये या भज्यां भज्यांचा जा उल्लेख वारंवार केला जात होता. म्हणजे जी कॅटरीना कैफ होती मेन हिरोईन, तिला त्या मूवीमध्ये हे भजे आवडायचे. म्हणजे मूग डाल के पकोडे विथ पुदिने की चटणी असं काहीतरी होतं ते. आणि तेव्हा मी स्कूलला होतो आणि तेव्हा मग मम्मीला मी ट्राय करायला सांगितलं होतं की मूग डाळीचे पकोडे बनव आणि पुदिन्याची चटणी बनव. आणि खरं सांगू का, खूप अप्रतिम लागतात ही भजे आणि पुदिन्याची हिरवी चटणी. खूप छान असं कॉम्बिनेशन आहे, तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तर चला इथे मी जे आहेत भजे व्यवस्थित फ्राय करते आहे. डीप फ्रायच करून घ्यायचे आहेत आपल्याला हे, आणि पटकन असे होतात, क्रंची असे होतात. तर इथे आपले गरमागरम क्रिस्पी असे मूग डाळीचे पकोडे रेडी आहेत. नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर त्यानंतर मी नेक्स्ट डे ब्लॉग जो आहे कंटिन्यू करते आहे.
हॅलो नमस्कार, मी किरण स्वागत करते तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आहे घटस्थापना, नवरात्र सुरू झाली आहे, तर सगळ्यांना नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज पहिला दिवस आहे नवरात्रीचा आणि पहिल्या दिवसाचा जो कलर आहे तो येल्लो आहे, पिवळा कलर आहे आजच्या दिवसाचा. तर म्हणूनच मी हा आज येल्लो जो आहे ड्रेस घातलेला आहे. ॲक्च्युली हा ड्रेस खूप जुना आहे, मला थोडा टाईट होत आहे, पण म्हटलं असू दे आज घालूयात. आणि सकाळी मी थोडे प्लांट्स आणायला गेले होते. ॲक्च्युली मला मेन तुळस आणायची होती, तर तुळशीचं झाड मी आणलेलं आहे आणि एक दोन प्लांट्स आणलेले आहेत फुलांचं वगैरे, जास्वंदीचं वगैरे. जास्त काही आणलं नाही, कारण आता परत जे आहे दिवाळीची सुट्टी सुरू होईल आणि दिवाळीच्या सुट्टीला परत गावी जाणं होईल एक आठ पंधरा दिवस तरी. सो परत त्या झाडांना पाणी वगैरे भेटणार नाही, परत ते खराबच होऊन जातील. म्हणून म्हटलं तेवढीच एक दोन घेऊयात, बघूयात कशी जगतायत, काय होत आहेत, मग नंतर एक्स्ट्रा जे आहेत ॲड करता येतीलच. सो ते काम सकाळी उरकून घेतलं, प्लांट्स वगैरे आणून ते लावून वगैरे घेतली, घरचे सगळे कामं आवरलेली आहेत, देवपूजा वगैरे सगळं आवरलेलं आहे. आणि आता फक्त माझा नाश्ता झाला नव्हता सकाळी आणि जेवण आणि नाश्ता आता एकत्रच मी करणार आहे. तर चला. आणि हो, आणखी एक म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी शेअर केलं होती की राशीची डान्स कॉम्पिटिशन होती, तर कालच त्या कॉम्पिटिशनचा जो आहे रिझल्ट भेटला आहे आणि राशीने पहिला क्रमांक मिळवला आहे. सो खूप छान वाटतं. आणि तिचा जो डान्स आहे त्याचा मी व्हिडिओ जो आहे शेअर केला होता यूट्यूबला, पण त्याला कॉपीराईट लागलं, सो तो मला काढावा लागला. जर मी घरी थोडंफार शूट केलं होतं तिचा जे डान्स जो आहे ते मी माझ्या इन्स्टा I डीवर घातलेला आहे, तर माझी इन्स्टा I D मी खाली मेन्शन करेनच, तर तिथे जाऊन तुम्ही तो जो डान्स व्हिडिओ आहे तो पाहू शकता. चला तर मग मी जेवण वगैरे करून घेते आणि मग तुमच्याशी बोलते. ब्लॉग कंटिन्यू बघा, आवडला तर नक्की लाईक करा. तर संध्याकाळी मंदिरला जायचं आहे मला. सो येल्लो शेडमध्ये ह्या दोनच साड्या ज्या आहेत माझ्याकडे आता अवेलेबल आहेत. तर बघते मी ही घालायची ही की ही घालायची. तर या ब्लाऊज या साडीमध्ये तर ब्लाऊज आता सध्या माझ्याकडे नाही आहे, बघू कोणता मॅच झाला तर मग ही घालेन, नाहीतर मग ती घालेन. हॅलो, welcome back. तर आता आम्ही जातो दुर्गामाता मंदिरमध्ये, तिथे आरती वगैरे असणार आहे. सो आठ वाजता आरती सुरू होते. सो आत्ता साडेसात वाजलेत, आता थोड्या वेळातच आम्ही मंदिर मंदिरला जाऊ. आणि मी ही साडी घातली आहे. ॲक्च्युली मला काठपदरची वगैरे साडी हवी होती, पण येल्लो शेडमध्ये माझ्याकडे कोणतीच आता इथे अवेलेबल नव्हती, सो हीच घालावी लागली. त्याचबरोबर ही असं छान असं मोत्याचं सिंगल असं ब्लॅक मनीचं मी वेअरिंग सॉरी मंगळसूत्र वेअर केलेलं आहे. तर.
तर मंदिरला जाऊन आलो, खूप छान असं वाटलं. आणि इकडच्या ज्या आरत्या असतात खूप वेगळ्या असतात आपल्यापेक्षा. सो घुमट असं म्हणतात, घुमट आरती असं म्हणतात त्यांना. तर खूप छान होतं. थोडंफार तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केलेला आहे आणि जास्त काही मला नाही शूट करता आला तिकडे जाऊन. आणि आता मी पुरेपूर प्रयत्न करणार आहे की जे नव जे नवरात्रीचे दिवस आहेत प्रत्येक दिवशी मी जाईन आरतीसाठी. तर चला बघू कसं कसं काय काय होतं, गेले तर मी शेअर करेनच तुमच्याशी. तर आजचा हा ब्लॉग मी इथेच संपवते. परत भेटूया नवीन एका ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय.